Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शहापूर परिसरातील रस्त्याचे डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन, ठाकरे गटाचा आयुक्तांना इशारा. इचलकरंजी शहापूर परिसरातील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. येत्या 15 दिवसात रस्त्याचे डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा इचलकरंजी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने एका निवेदनाद्वारे आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की डेक्कन कॉर्नर चौक ते दत्त मंदिर, आंबेडकर नगर ते यशवंत विद्या मंदिर, धनगर ते शहापूर चौक तसेच म्हसोबा मंदिर पर्यंतचा रस्ता उघडलेला असून तसेच म्हसोबा देवाची यात्रा आली असून 1 एप्रिल रोजी श्री ग्रामदैवत म्हसोबा देवाची यात्रा असून शहापूर ते म्हसोबा देवालयपर्यंतचा रस्ता होणे अत्यंत गरजेचे आहे, कारण मंदिराकडे ये जा करणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळेच मंदिराकडे जाणार रस्ता त्वरित करणे गरजेचे आहे. इतरही रस्ते त्वरित करून सदर रस्त्यावर वारंवार होणारे लहान मोठे अपघात टाळावेत व वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होणारी वाहतूक कोंडी दूर करावी. जर येत्या 15 दिवसामध्ये सदर रस्त्याचे हॉट मिक्स पद्धतीने डांबरीकरण न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सदर निवेदनाद्वारे शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश बोरा, शिवसेना तालुका प्रमुख आनंद शेट्टी, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, युवा सेना जिल्हाधिकारी शिवाजी पाटील, उपशहर प्रमुख मनोज भट, सागर जाधव, रतन वाजे आदी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News channel network.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.